दिनांक 7 मे 2024 रोजी शिरपूर वनक्षेत्रात श्रीमती नीनू सोमराज, वनसंरक्षक प्रादेशिक धुळे व नितीन कुमार सिंग, उपवन संरक्षक धुळे वन विभाग धुळे, श्री राजेंद्र सदगीर, विभागीय वन अधिकारी दक्षता धुळे यांनी शिरपूर वनक्षेत्रात क्षेत्रीय दौरा केला. वाडी परिमंडळ येथील चांदसूर्या नियत क्षेत्रातील कक्ष क्रमांक 909 यातील वन हद्दीत व महसूल हद्दीलगत नवीन तयार केलेले सिमेंट पिल्लर बुरुज यांची पाहणी केली व नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्थायी रोपवाटिकेत भेट देऊन विविध योजनांतर्गत तयार करण्यात आलेल्या रोपांची पाहणी केली व वनपाल वाडी यांना रोपवाटिकेबाबत योग्य ते मार्गदर्शन केले. तसे दिनांक 1 मे 2024 ते दिनांक 5 मे 2024 या कालावधीत शिरपूर वनक्षेत्रात वन्यजीव शिकारकामी केलेली कार्यवाही तसेच गांजा सदृश्य वनस्पती यात केलेली मोठी कामगिरी, अवैध गौण खनिज वाहतूक करत असलेल्या ट्रॅक्टर पकडून केलेल्या गुन्हे कामाबाबत व तसेच शिरपूर वन क्षेत्रात असलेल्या अवैध दारू भट्ट्या नष्ट केल्या. या संपूर्ण केलेल्या कार्यवाहीबाबत श्री के. डी. देवरे, वनक्षेत्रपाल शिरपूर प्रादेशिक, श्रीमती भारती राजपूत, वनपाल वाडी, श्री कपिल पाटील, वनपाल हिसाडे, श्री राजेंद्र पाटील, वनपाल रोहिणी, श्रीमती दीपिका पालवे, वनपाल सुळे, किरण साळुंके, वनरक्षक दहिवद, मनोज पाटील, वनरक्षक सुळे, राहुल देसले, वनरक्षक निमझरी, विजय शिंदे, वनरक्षक हिसाळे, श्रीमती सोनल मगरे, वनरक्षक लाकडे हनुमान, श्रीमती भारती पावरा, वनरक्षक लौकी सर्वांनी केलेल्या उत्कृष्ट कामाबद्दल सर्वांना शुभेच्छा दिल्या.